नमस्कार शेतकरी बांधवांनो, सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की वर्षा ॲग्रो इंडस्ट्रीजची द्राक्ष पीक व्यवस्थापनाची मार्गदर्शिका एप्रिल दोन हजार पंचवीस ही प्रकाशित झालेली आहे. बघा, वर्षा ॲग्रो इंडस्ट्रीज ही गेल्या पंचवीस एक वर्षापासून एप्रिल आणि ऑक्टोबर छाटणीसाठी मार्गदर्शिका प्रकाशित करत आलेली आहे. ही मार्गदर्शिका मोफत आहे, त्याचा शेतकऱ्यांनी अवश्य फायदा घ्यावा. आता ही मार्गदर्शिकेमधून तुम्हाला काय माहिती मिळणार आहे किंवा कशी उपयोगी पडणार आहे याच्याविषयी मी थोडक्यात सांगतो. द-, बघा, द्राक्ष काढणी झाल्यानंतर लगेच काय करणं गरजेचं आहे, गर्भधारणा होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, सबकेन करताना कुठल्या गोष्टीची काळजी घेण्याची गरज आहे, लिओसिनचा वापर करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, सल्फ्युरिक ॲसिडच्या वापराविषयी देखील या मार्गदर्शिकेमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. नत्राचं पचन होण्यासाठी काय केलं पाहिजे, काडीची पक्वता एक समान होण्यासाठी काय केलं पाहिजे, काडीची जाडी वाढण्यासाठी काय केलं पाहिजे, सतत ढगाळ वातावरण राहिलं तर काय उपाययोजना केल्या पाहिजेत, जमिनीतून अन्नद्रव्यांचा अपटेक वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे. बघा, क्षार ही एक खूप मोठी समस्या होऊन बसलेली आहे आणि मुळांच्या कक्षेतील क्षार कमी करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, ह्या गोष्टींची माहिती तुम्हाला ह्या मार्गदर्शिकेमधून मिळेल. तसंच पाण्याच्या ताणाचे द्राक्षवेलीवर वेगवेगळ्या स्टेजमध्ये काय परिणाम होतात ही देखील माहिती तुम्हाला या मार्गदर्शिकेमधून मिळेल. बेसल डोस तसेच ड्री-, ड्रीपद्वारे खतांचं नियोजन करताना काय केलं पाहिजे हे देखील तुम्हाला या मार्गदर्शिकेमधून समजेल. फवारणी करताना सबकेन असेल तर कशा पद्धतीनं फवारणी केली पाहिजे, सरळ काडी असे, असेल तर कशा पद्धतीनं फवारणी केली पाहिजे, या दोन्हीचं वेगळं नियोजन या मार्गदर्शिकेमध्ये देण्यात आलेलं आहे. कुठली बुरशीनाशकं, कीटकनाशकं तुम्ही वापरू शकता याविषयी माहिती देखील देण्यात आले, आलेली आहे. त्या बुरशीनाशकांचा किंवा कीटकनाशकांचा रेसिड्यू कालावधी देखील मार्गदर्शिकेमध्ये देण्यात आलेला आहे. ती बुरशीनाशकं स्पर्शजन्य आहेत, आंतरप्रवाही आहेत याविषयी देखील माहिती तुम्हाला मिळून जाईल. कीटकनाशकं कोणकोणत्या किडींवर काम करतात ही माहिती देखील तुम्हाला या मार्गदर्शिकेमधून मिळून जाईल. बघा शेतकरी बांधवांनो, ही एक मार्गदर्शिका आहे आणि तुम्ही या मार्गदर्शिकेप्रमाणे तंतोतंत काम केलं पाहिजे असं काही नाही आहे. वातावरणातील बदल, रोगकिडींचा प्रादुर्भाव, जमिनीचा प्रकार, द्राक्षाची जात, तुमचे अनुभव यानुसार देखील तुम्ही याच्यामध्ये बदल करू शकता. समजा एखाद्या स्प्रेमध्ये तुम्हाला बदल करायचा असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करू इच्छ-, इच्छितो की तुम्ही जार टेस्ट करावी.
उदाहरण द्यावं झालं तर बघा, ब्लू कॉपरमध्ये वर्षा ॲग्रोचं मॅ मॅक्झी प्रिव्हेंट तुम्हाला मिक्स करायचं आहे, तर मी सजेस्ट करेल की तुम्ही एक लिटरच्या जारमध्ये थोडंसं ब्लू कॉपर आणि थोडंसं मॅक्झी प्रिव्हेंट टाकून जार टेस्ट घ्या की मिश्रणशीलता व्यवस्थित आहे की नाही. आता ही मार्गदर्शिका तुम्हाला कुठे उपलब्ध होईल? समजा तुम्हाला डिजिटल स्वरूपात हवी असेल तर तुम्ही दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला डिजिटल स्वरूपात ही मार्गदर्शिका उपलब्ध होईल. तसेच वर्षा ॲग्रोच्या दिलेल्या वेबसाईटवरती ही मार्गदर्शिका उपलब्ध होईल. तसेच दिलेल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर देखील तुम्हाला ही मार्गदर्शिका उपलब्ध होईल. मी तुम्हाला सजेस्ट करू इच्छितो की फिजिकल स्वरूपात ही मार्गदर्शिका तुम्ही वापरावी, जेणेकरून सम तुम्ही काही बदल केले एखाद्या स्प्रेमध्ये किंवा तुम्हाला एखादी तारीख टाकायची असेल तर तुम्ही फि ह्या पुस्तकामध्ये फिजिकली तारीख टाकू शकता, केलेले बदल त्याच्यामध्ये लिहू शकता. फिजिकल स्वरूपात तुम्हाला ही मार्गदर्शिका हवी असेल तर तुम्ही वर्षा ॲग्रो क्लि क्लिनिकला व्हिजिट करू शकता, दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. जर तुम्ही तासगावपासून लांब असाल तर आमचा प्रतिनिधी तुम्हाला ही मार्गदर्शिका पोहोच करेल, योग्य ती माहिती देईल किंवा जवळच्या डीलर जवळ ही मार्गदर्शिका तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. बघा, वर्षा ॲग्रो क्लिनिकमध्ये ज्या प्रकारे काम चालतं की काही शेतकऱ्यांना कस्टमाइज शेड्यूल म्हणजे त्यांच्या गरजेनुसार शेड्यूल हवं असतं, आणि जर त्यांच्या गरजेनुसार शेड्यूल हवं असेल म्हणजे त्यांच्या जमिनीचा प्रकार, त्यांचं पाणी कसं आहे याच्यानुसार जर शेड्यूल हवं असेल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही वर्षा ॲग्रो क्लिनिकमध्ये माती, पाणी, पानदेठ परीक्षण करून तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार, द्राक्षाच्या जातीनुसार, तुमच्याकडं कुठली औषधं शिल्लक आहेत त्यानुसार देखील आम्ही तुम्हाला शेड्यूल बनवून देऊ शकतो. ठीक आहे शेतकरी बांधवांनो, मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की तुम्ही या द्राक्ष पीक व्यवस्थापनाची जी मार्गदर्शिका आहे तिचा फायदा घ्यावा आणि या खरड छाटणीसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.